बघा, 15 लीटर मिश्रणात 40% अल्कोहोल आहे, तर मिश्रणात किती लीटर पाणी टाकले असता अल्कोहोलचे प्रमाण 25% होईल? प्रश्न सोडायचा कसा सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. असं केल्यानं माझी थोडीशी दगदग कमी होती. दिवसभरामध्ये असंख्य लेकरं प्रश्न विचारतात. या गुणोत्तर प्रमाण आणि मिश्रणे या घटकावरील काही प्रश्न असे असतात की जे सरळ सरळ मार्गाने आपल्याला उत्तराची चाहूल दिशा देत नाहीत. आपल्याला थोडीशी वाट वाकडी करावी लागते, लक्षात घ्या. अशी गफलत होते आणि लेकरं परीक्षार्थी गोंधळतात. आता इथं 15% आपलं 15 लीटर मिश्रणात 40% अल्कोहोल आहे. म्हणजे हे जे मिश्रण आहे 15 लीटर, याच्यामध्ये 40% काय आहे? अल्कोहोल आहे. आता अल्कोहोल किती बाबा याचा शोध आम्ही घ्यायचा. 15 लिटरचं मिश्रण आणि त्याच्यामध्ये 40% अल्कोहोल. ही मांडणी बरोबर आहे का वाघसरची? 15 गुणिला 40 छेद 100 बरोबर आहे सर. मग आता इथं शून्याला शून्य घालवा, 15 गुणिला 4 छेद 10, याचा अर्थ 15 गुणिला हा भाग कसा जातो तर 0.4. जेव्हा तुम्ही हा गुणाकार करता तेव्हा 6 लीटर हे सध्या असलेलं काय तर मिश्रणातील अल्कोहोल आम्हाला सापडते. गोष्टी लक्षात घ्या. आता इथून पुढे उत्तराकडे, हे मूळचं मिश्रण 15 लीटर आहे, त्याच्यामध्ये किती लीटर पाणी टाकलं असता, उदाहरणार्थ x लीटर पाणी टाकलं असता अल्कोहोलचं प्रमाण किती व्हायला लागलं? 25%. हे 25% मांडत असताना व्यवहारी अपूर्णांकात मांडा.
मूळ मिश्रणामध्ये किती लीटर पाणी टाकलं असता, उदाहरणार्थ एक्स लीटर एवढं पाणी टाकलं असता या नवीन मिश्रणाच्या 25% अल्कोहोलचं प्रमाण होईल असं गणित म्हणते. याच्या समोर बरोबर काय मांडायचं, तर सध्या म्हणजे मूळ मिश्रणात असलेलं हे अल्कोहोलचं प्रमाण 6 लीटर, हे 6 इथं बरोबर मांडायचे. हे अशी वाट वाकडी उत्तरापरत गाडी नेण्यासाठी. आता लेकरांनो 25 एक 25, 25 चौक 100 ही गोष्ट इथं लक्षात ठेवा. 15 अधिक यक्स कंसासोबत गुणिला आहे ते 1/4 समोर 6. 15 अधिक यक्स हा एक मांडला काय न मांडला काय, या 6 कडे जाताना 4 गुणिला स्वरूपात. 15 अधिक यक्स बराबर 6 चौक 24, यक्सला कुशाल एकटं करा. 24 कडे जाताना 15 वजा स्वरूपात का मांडायचे, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल वजा स्वरूपात मांडावी लागते, वजा असेल अधिक स्वरूपात, गुणिला असेल भागीला, भागीला असेल गुणिला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. म्हणजे ही वजाबाकी हे 9 उत्तर आलं पहा, यक्सचं मूल्य 9 आलं. याचा अर्थ किती लीटर पाणी टाकले असता यासाठी आम्ही चलपद एक्स वापरलं. प्रश्न होता की 15 लीटर मिश्रणात 40% अल्कोहोल आहे, तर मिश्रणात किती लीटर पाणी टाकले असता, म्हणजे त्याचं उत्तर प्राप्त झालं 9 लीटर पाणी टाकले असता अल्कोहोलचं प्रमाण 25% होईल. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा लेकरांनो सराव करायचा असेल, तुम्ही जर खरंच कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनलवर नवे असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी याच्यासाठी दाबा का मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघ सर निमित्त तुमच्या समोर उभे. लेकरांनो, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुपचं रहस्य असं की विविध जिल्ह्यातील मुलं असल्यामुळं विविध प्रश्नपत्रिका अर्थातच विविध प्रश्नांचा सराव हे यशाचं मूलभूत रहस्य बनत आहे. भरघोस मार्कानं गुणानं लेकरं यशस्वी होत आहेत. लक्ष द्या, तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती अजिबात उरणार नाही. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल. हा विश्वास, हे वचन, हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, मिश्रणे गुणोत्तर ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.